नमस्कार, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपला tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ आहे S R P F police भरती शारीरिक चाचणी यांच्या गुणांवर आधारित. ठीक आहे, पोलीस भरती बरेच विद्यार्थी मित्र असे आहेत की नुसतेच भरती द्यायची म्हणून देतात, पण त्यांना माहीतच नसतं की आपण जे इव्हेंट करतोय, आपण जे ग्राउंडची तयारी करतोय त्याला नक्की कोणता इव्हेंट किती मार्काला आहे, आपल्याला काहीच माहिती नसतं. मग तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ चालू करण्याआधी सर्वप्रथम जर तुम्ही या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि व्हिडिओमध्ये माहिती अगदीच महत्वाची आहे, त्याच्यामुळे प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर झाली पाहिजे. ठीक आहे, चालू करूयात आपला आजचा व्हिडिओ. सगळ्यात पहिले मी S R P F घेतलेला आहे कारण ग्राउंडची डेट लवकरच येणार आहे, तर I hope सगळ्यात आधी S R P F चं ग्राउंड येईल. ठीक आहे, मग मुलांना माहिती पाहिजे की S R P F ला कोणत्या इव्हेंटला किती मार्क्स आहेत आणि कशा कशा पद्धतीने मार्कांची कटिंग आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चालू करूयात आपण. सगळ्यात पहिलं म्हणजे S R P F जे काही ग्राउंड आहे किती मार्काचं असतं, हा डाऊट बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतो. तर सगळ्यात पहिले तुमचा हा पहिला डाऊट मी क्लिअर करेल, तो म्हणजे S R P F चं ग्राउंड हे शंभर मार्काचं असतं. ठीक आहे, बाकी आपलं शिपाई चालक सारखं नसतं. ठीक आहे, पन्नास पन्नास नाही. S R P F चं ग्राउंड हे शंभर मार्काचं असतं. त्यातला सगळ्यात पहिला महत्वाचा इव्हेंट आहे तो म्हणजे पाच किलोमीटर रनिंग. ठीक आहे, पाच किलोमीटर रनिंगची कटिंग तुम्हाला समोर मी दाखवलेली आहे. खूप महत्वाचं आहे, आपण नुसतं पळायचं म्हणून पळतोय. जर एक सेकंदावरून जर आपले चार चार पाच पाच मार्क्स कट होत आहेत, मग त्या सेकंदाकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्या समोर मी मार्क्स घेऊन आले. बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट चालू करण्याआधी तुम्हाला सांगते की हा जो काही जी आर आहे हा गेल्या वर्षीचा आहे. ठीक आहे, या वर्षी भरती निघाली आहे. ठीक आहे, पण जी आर कुठलाच पडलेला नाहीये, काही चेंज झाले असा जी आर पडलेला नाही. तोपर्यंत जोपर्यंत नवीन जी आर येत नाही तोपर्यंत आपल्याला मागचाच जी आर यावेळी सुद्धा मानावा लागेल. म्हणून दुसरा जी आर येईपर्यंत या जी आरच्या आधारे तुम्ही प्रॅक्टिस करा, त्याच्यासाठी तुमच्यापर्यंत हा गेल्या वर्षीचा जी आर आणलाय. ठीक आहे, चालू करूयात. पाच किलोमीटर धावणं म्हणजे रनिंग जी आहे यासाठी उमेदवारास खालीलप्रमाणे गुण देण्यात येतील. म्हणजे किती मिनिटांमध्ये पाच किलोमीटर कंप्लीट केलं तर किती मार्क्स पडतील हे आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे पाच किलोमीटर जे आहे पंचवीस मिनिटांमध्ये आपल्याला संपवावं लागतं. सगळ्यात टॉपर यायचं असेल तर पंचवीस मिनिटांमध्ये तुम्हाला संपवावंच लागतं, पैकीच्या पैकी मार्क्स पाहिजे असतील तर. ठीक आहे, पंचवीस मिनिटे किंवा त्यापेक्षा कमी त्यापेक्षा कमी म्हणजे चोवीस मिनिटं, साडे चोवीस मिनिटं या पद्धतीने असेल तर पैकीच्या पैकी गुण पडतील म्हणजे पन्नास मिनिटं. ठीक आहे. त्याच्यानंतर पंचवीस मिनिटापेक्षा जास्त परंतु सव्वीस मिनिट व त्यापेक्षा कमी, म्हणजे पंचवीस आणि सव्वीसच्या मध्ये जर तुम्ही आलात तर तुमचे किती मार्क्स, डायरेक्ट पाच मार्काने तुम्ही खाली येताय, पंचेचाळीस मार्क्स पडतात. ठीक आहे. सव्वीस मिनिटापेक्षा जास्त परंतु सत्तावीस मिनिटापेक्षा कमी म्हणजे सव्वीस आणि सत्तावीसच्या रेंजमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला चाळीस म्हणजे पाच पाचची कटिंग तुम्ही पाहू शकता. हम्म सत्तावीस ते अठ्ठावीस या मिनिटामध्ये तुम्ही आलात तर पस्तीस मार्क पडतील. अठ्ठावीस ते एकोणतीस या मिनिटांमध्ये तुम्ही आलात तीसच मार्क पडतील. एकोणतीस आणि तीस या दोन मिनिटांच्या मध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला साडे एकोणतीस मिनिटं लागले किंवा तीस मिनिटं व्हायला दोनच सेकंद बाकी होते असं काहीतरी असेल तेव्हा मग पंचवीस मार्क्स दिले जातील. ठीक आहे. तुम्हाला जर पाच किलोमीटर कंप्लीट करायला तीस मिनिटं लागले किंवा एकतीस मिनिटं लागले, तीस आणि एकतीसच्या मध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला पंधराच मार्क भेटतील. एकतीस मिनिटापेक्षा जास्त परंतु बत्तीस मिनिटापेक्षा कमी म्हणजे एकतीस आणि बत्तीसच्या मध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला पाच गुण भेटतील. आणि ज्याला बत्तीस मिनिटातही पाच किलोमीटर कंप्लीट होत नाही तो तिथंच बाद होणार, मग तो ग्राउंडमध्ये मेरिट लिस्टमध्ये येणारच नाही मित्रांनो. जर तुम्ही बत्तीस मिनिटामध्ये पाच किलोमीटर कंप्लीट नाही करू शकत, नॉर्मल स्टेपिंग जरी टाकली स्टार्टिंगला ना तुम्ही तरी सुद्धा पाच किलोमीटर आरामात कंप्लीट करू शकता. नाहीतर लगेच कमेंट करू नका मॅडम असं कसं काय बोलताय, स्वतः धावा मग कळेल तुम्हाला. आरामात म्हटले म्हणजे पूर्ण स्टेपिंगनी नाही पळायचे, सगळ्यात पहिले आधी दमायचं नसतं, महत्वाचे. याच्यावर नंतर व्हिडिओ बनवणार आहे. स्टार्टिंगला लॉंग स्टेप टाकायच्यात आणि नंतर नंतर एकदम जीव तोडून पळायचं असतं याच्यामध्ये. ठीक आहे, जास्त लांबीत असेल तर. हे झालं पाच किलोमीटर. त्याच्यानंतरचा दुसरा इव्हेंट आहे आपला शंभर मीटर धावणे. ठीक आहे, पन्नास मार्क गेले पाच किलोमीटरला. आता शंभर मीटरला किती मार्क आहेत तर शंभर मीटरला पंचवीस मार्क्स आहेत, पंचवीस मार्काचा शंभर मीटर आहे. पाहूयात आपण सगळ्यात टॉपर टायमिंग काय. आउट ऑफ जर पाडायचे असतील पंचवीस पैकी पंचवीस तर तुम्हाला अकरा पॉईंट पन्नास सेकंदातच यावं लागतं किंवा त्याच्यापेक्षा कमी, त्याच्यातच यावं लागतं. थोडा जरी टायमिंग, शंभर मीटर म्हणजे सेकंदाचा गेम आहे फक्त. ठीक आहे, बघा अकरा पॉईंट पन्नास सेकंदापेक्षा जास्त परंतु बारा पॉईंट पन्नास सेकंद किंवा त्याच्यापेक्षा कमी जर मार्क भेट त्याच्यापेक्षा कमी टायमिंग मध्ये आलात तर बावीस गुण, म्हणजे इथं तीनची कटिंग आहे, नंतर खाली दोनची पाहू शकता, स्टार्टिंगला तीनची कटिंग आहे. अकरा पॉईंट पन्नास मध्ये आलात पैकीच्या पैकी मार्क्स, अकरा पॉईंट पन्नास पण बारा पॉईंट पन्नासच्या आत म्हणजे बावीस गुण भेटणार. ठीक आहे, बारा पॉईंट पन्नास ते तेरा पॉईंट पन्नासच्या मध्ये आलात वीस गुण म्हणजे गुण म्हणजे दोनची कटिंग झाली. तेरा पॉईंट पन्नास ते चौदा पॉईंट पन्नास मध्ये आलात अठरा मार्क भेटतील. चौदा पॉईंट पन्नास ते पंधरा पॉईंट पन्नास सेकंदाच्या आतमध्ये आलात पंधरा गुण भेटतील. पंधरा पॉईंट पन्नास सेकंदापेक्षा जास्त पण सोळा पॉईंट पन्नास पेक्षा कमी म्हणजे पंधरा पन्नास ते सोळा पन्नास सेकंद हे सेकंद आहे, पंधरा सेकंद, सोळा सेकंद. पंधरा पन्नास ते सोळा पन्नासच्या मध्ये आलात तर दहा गुण भेटतील. सोळा पन्नास ते सतरा पन्नास हे लास्ट आहे एकदम, सतरा पन्नास लास्ट आहे. टॉपर अकरा पन्नास, एंड सतरा पन्नास. सोळा पन्नास ते सतरा पन्नास मध्ये आलात तर तुम्हाला पाच गुण. तुम्हाला जर अठरा सेकंद लागले किंवा सतरा सेकंद पॉईंट एक्कावन्न लागले तर तुम्हाला किती गुण भेटणार आहेत इथं? झिरो गुण भेटणार आहेत. ठीक आहे, सतरा पेक्षा जास्त लागले तर झिरो. सोळा पन्नास, सतरा पन्नास, पाच, पाच, दहा, पंधरा. इथं बघा दहाच्या नंतर पाचच्या नंतर डायरेक्ट पाचची कटिंग, पाचची कटिंग, तीनची कटिंग, दोनची कटिंग, दोन आणि तीनची कटिंग, अशा पद्धतीने कटिंग आहे. शंभर मीटर धावणे. त्याच्यानंतरचा आपला इव्हेंट आहे तो पुरुष उमेदवारच आहे, कारण एसआरपीएफ ला मुली नसतात, ही गोष्ट लक्षात घ्या सगळ्यात पहिले. हम्म आता गोळाफेक तिसरा इव्हेंट आहे. पन्नास पंचवीस झाले आपले, पंच्याहत्तर, शेवटचा पंचवीस, शेवटचा इव्हेंट उरला तो म्हणजे गोळाफेक. ठीक आहे, गोळ्याचं वजन किती असतं रे? सात किलो, सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रॅम. ठीक आहे, गोळा आठ पॉईंट पन्नास मीटर फेकला पंचवीस, त्याच्यापेक्षा कितीही पुढे फेका काही फरक नाही पडत. आठ पॉईंट पन्नास लास्ट आहे म्हणजे टॉपर. आठ पॉईंट पन्नास मीटर गोळा फेकला पैकीच्या पैकी पंचवीस मार्क्स भेटणार तुम्हाला. ठीक आहे, सात पॉईंट नव्वद मीटर, सात पॉईंट नव्वद ते आठ पॉईंट पन्नास पर्यंत असेल तर तेवीस गुण भेटणार, म्हणजे दोन मार्काची कटिंग आहे इथे. ठीक आहे, सात पॉईंट तीस मीटर गोळा फेकलाय तुम्ही, सात पॉईंट तीस फेकलाय पण सात नव्वदच्या आतमध्ये, म्हणजे सात तीस ते सात नव्वद मध्ये गोळा फेकलाय तर एकवीस गुण भेटणार. सहा पॉईंट सत्तर मीटर ते सात पॉईंट तीस मीटरच्या मध्ये तुम्ही गोळा फेकलाय, एकोणीस मार्क भेटणार तुम्हाला. सहा पॉईंट दहा मीटर किंवा किंवा म्हणजे सहा पॉईंट दहा ते सहा पॉईंट सत्तर या मधल्या अंतरामध्ये तुमचा गोळा गेला तर सतरा मार्क्स भेटणार तुम्हाला. पाच पॉईंट पन्नास मीटर ते सहा पॉईंट दहा मीटर या अंतरामध्ये तुम्ही गोळा फेकला तर तुम्हाला पंधरा मार्क्स भेटणार आहेत. ठीक आहे, अजून आहे पुढे बघा, चार पॉईंट नव्वद मीटर ते पाच पॉईंट पन्नास मीटर या दोन्हींच्या अंतरामध्ये तुमचा गोळा गेला तेरा मार्क्स भेटणार. चार पॉईंट तीस मीटर ते चार पॉईंट नव्वद मीटर, हम्म चार तीस ते चार नव्वद, समजा ह्या दोन लाईन आहेत, चार तीस चार नव्वद, या दोघांच्या मध्ये जर गोळा पडला तर दहा मार्क भेटणार, दहा मार्क भेटणार तुम्हाला. ठीक आहे, तीन सत्तर मीटर ते चार तीस मीटर, तीन सत्तर ते चार तीस यांच्यामध्ये गोळा पडला आठ गुण भेटणार. हम्म तीन पॉईंट दहा मीटर ते तीन सत्तर मीटर यांच्यामध्ये गोळा पडला पाचच गुण. सगळं शेवटचं हे हा, तीन सत्तर, तीन दहा ते तीन सत्तर.
यांच्यामध्ये तुमचा गोळा पडला, पाचच गुण भेटणार. आणि तीन पॉईंट दहा मीटर पेक्षाही अलीकडे गोळा पडला, झिरो मार्क्स, बाद होणार डायरेक्ट. ठीक आहे, खूप महत्वाचा इव्हेंटचा व्हिडिओ आहे आपला हा. तर फायनली इथं S R P F मार्कांची कटिंग आपण ह्याच्यामध्ये पाहिलेली आहे. कोणत्या इव्हेंटला किती मार्क्स, कोणत्या मिनिटाला किती मार्क्स आहेत, कोणत्या सेकंदाला शंभर मीटरमध्ये कोणत्या सेकंदाला किती मार्क्स आहेत, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. लक्षात ठेवा, गेल्या वर्षीचा जी आर आहे, पुन्हा सांगते, नाहीतर तुम्ही कमेंटमध्ये चालू व्हाल. ठीक आहे, नवीन जी आर आलेला नाही, त्याच्यामुळे त्या जोपर्यंत नवीन जी आर येणार आहे की नाही ते पण माहिती नाही. नवीन जी आर येईपर्यंत हाच जी आर हे सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नव्हतं, नुसतेच पळायचं म्हणून रगडायचं म्हणून रगडत होते. बऱ्याच विद्यार्थ्यांना समजले. तर माहिती महत्वाची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त S R P F ground जवळ येते म्हणून पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. असा व्हिडिओ अजून कशावर तुम्हाला लवकरात लवकर हवाय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, लगेचच आपण त्याच्यावर व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत. Wish you all the best. Jai Hind.